तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आणि 2 वाजून 8 मिनटं झाल्यात आणि आपण आता निघालो आहे. तुम्ही थंबनेलवर तर बघितलं असेल की माझा मित्र आहे दीपक म्हात्रे, माझा शालेय मित्र आहे. त्याची मुलगी आहे कुमारी वेदांती दीपक म्हात्रे. ही आज एलिफंटा ते गेटवे ऑफ इंडिया हा 12 किलोमीटरचा जो समुद्री मार्ग आहे ते ती पोहत जाणार आहे. वेदांतीसाठी नक्की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि तिचा धाडस बघा. तर माझा मित्र आहे दीपक. दीपक, कसं वाटतं तुला?
छान, एकदम मस्त.
मस्त वाटतंय ना? वेदांतीला आज आपण खास शुभेच्छा देण्यासाठीच आपण इथे पोहोचलोय. आता पोहोचलोय मोरा जेटीवर आणि आता आपली बोट लागले, तर आता त्या मार्फत आपण एलिफंटा इथे जाणार. समोर बघू शकता तुम्ही, आपल्याला घ्यायला ही बोट आले.
श्री गणेशाचे नामस्मरण करून गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने आपण आपल्या या प्रवासाला सुरुवात करत आहोत. तर तुम्ही समोर बघू शकता, ही आहे मोरा जेट्टी. मुंबईसाठी जाणारे जे चाकरमाने असतात ते इथून ज्या फेरीबोट असतात त्या मार्गे मुंबईच्या दिशेने जात असतात. तर खूप चांगली सुविधा आहे फेरीबोटमार्फत मुंबईला जाण्यासाठी. आणि आता आपण घारापुरी या बेटावर निघालो आहे आणि खूप अंधार आहे आणि माझ्यासाठी खूप एक्साइटमेंट आहे. मित्रांनो, एलिफंटा ते गेटवे ऑफ इंडिया असं 12 किलोमीटरचं अंतर, सागरी जलतरण अंतर कुमारी वेदांती ही न थांबता पार करणार आहे. तर तिच्या या कामगिरीसाठी आपण तिला शुभेच्छा देत आहोत.
आणि हे जे समोर बघू शकता हे आहे JNPT म्हणजे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट. भारतामधला सर्वात मोठा असा हा बंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्याच ऑपोजिट आहे ते घारापुरी म्हणजे एलिफंटा. तर आता आपण तिथे पोचतोय, तुम्ही बघू शकता आता.
तर इथे थोडे ॲक्टिव्हिटीज असेल ते आता बघूया आपण काय. आणि हा बघा समोर JNPT port.
तर मित्रांनो, आता आपल्यासमोर रवी सर आहेत. तर रवी सर, मला थोडी माहिती द्या, तर आजचा कार्यक्रम कसा होणार आहे?
आजचा कार्यक्रम असा आहे की कुमारी वेदांती दीपक म्हात्रे ही गेल्या एक महिन्यापासून आपल्या डोंबिवली येथील एस जिमखान्यामध्ये स्विमिंगची प्रॅक्टिस करत आहे. तर तिची इच्छा होते की एलिफंटा to Gateway of India हा 12 किलोमीटर सागरी जलतरण अंतर पोहून पार करण्याचा. तर त्यासाठी आपण तिला महिन्यातनं 1 ते 2 वेळेस उरण इथे प्रॅक्टिसला घेऊन जात होतो. जी सकाळी 5 वाजता एलिफंटा ते गेटवे ऑफ इंडिया असे तिला सागरी जलतरण अंतर पोहून पार करायचे आहे.
तुम्हाला खात्री आहे की हा नक्की पार करेल?
हो, निश्चितच, कारण तिने एक महिन्यात तसा तिने सरावही केलेला आहे.
तुम्ही या इकडे. तुम्ही या. या इकडे.
आभारी.
हा?
Thank you.
हा? तू जा तिकडे, तिथं उभी राहा.
कृपया.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. वेदांती दीपक म्हात्रे हिच्या सागर मोहिमेसाठी ती आज मनामध्ये संकल्प घेऊन आहे. 12 किलोमीटरचं सागरी अंतर पार करण्यासाठी ती आलेली आहे इथे एलिफंटा ते गेटवे ऑफ इंडिया. आज दिनांक 6 डिसेंबर, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन आहे आणि हे उपक्रम ती यशस्वीरित्या पार करेल आणि लवकरात लवकर पार करेल अशा तिला महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेचे सर्वेसर्वा राजू पालकर सर यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसे आपल्याकडे मयेकर सर निरीक्षक म्हणून महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून आलेले आहेत. तसेच तिचे प्रशिक्षक रवी सर, माने सर आणि तिचे सर्व पालकवर्ग इथे जमलेले आहेत. तसेच आपल्या बोटीचे क्रू आणि जे लाईफगार्ड्स टीम सर्व तिच्यासोबत आज आहेत ह्या कार्यक्रमासाठी आणि तिने हा कार्यक्रम लवकरात लवकर पार करावा अशी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मंडळी, आता आम्ही नाश्ता करतो. अरे बघ, नाश्ता करूया आता. किती वाजले बाई? 6:46 झाले का? तर आता 6:46 झालं आहे. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 7 वाजले, म्हणजे 5 वाजता आपण हा प्रवास चालू केलेला आणि आता 7 वाजलेत, म्हणजे आता 2 तास झाले. आणि आता तुम्ही सुंदर असा सनराईज झालाय बघू शकता. सभोवताली बघा आता. आणि आपण आहोत आता अरबी समुद्रात. हा.
मच्छी उडाली, मच्छी. परी, चल परी.
तर मित्रांनो, बघू शकता, आता परीला प्रोत्साहन देतात, कारण 2 तास झाले लगातार ती पोहते. आणि आता तुम्ही बघू शकता, आता हार्डली 1 तास बाकी आहे अजून आपल्याला पोचायला.
संतोष पाटील सर आहेत, त्यांची ही मुलं आणि त्यांचीच टीम आहे ही पूर्ण.
तर मित्रांनो, आता बघा 7:45 झालेत आणि अजून वेदांती आहे ना ती अजून पोहते. तर आता जवळजवळ 3 तास झाले, 5 वाजल्यापासून तिने जो प्रवास चालू केलेला नॉनस्टॉप तिचं आता हे पोहणं चालू आहे. आणि आता आपण थोड्या वेळात आता गेटवे ऑफ इंडियाला पोहोचणार, त्या साईडला गेटवे ऑफ इंडिया आहे.
तर मित्रांनो, आता आपण वेदांतीच्या मम्मी पप्पांशी बोलूया, त्यांना काय वाटतं ते.
कसं काय वाटतं तुला, कसं फील होतं आज?
व्हेरी प्राऊड फील होत आहे, असा अभिमानास्पद आहे. कारण एखाद्या गोष्टीचा जर पण केला तर तो पूर्ण करण्याची कॅपॅसिटी नसताना सुद्धा तिने खूप प्रयत्न केलेत, त्या मानाने खूप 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 अभिमान वाटतोय.
हा, आणि वहिनी तुमचं काय आहे, तुमच्या मुलीविषयी काय वाटतं तुम्हाला, कसं काय आज काय वाटतं, भरून येतं की काय?
हो, खूपच भरून येते. ज्यावेळेस तिला पाण्यात सोडताना खरंच अश्रू आले होते डोळ्यात की काहीतरी वेगळं करायला लावलंय तिला, पण आता करते ना ती, ते खूप छान करते.
हा हा.
मंडळी, आता वेदांतीचा जो प्रवास होता समुद्राचा, म्हणजे एलिफंटा ते गेटवे ऑफ इंडिया असा 12 किलोमीटरचा समुद्री जो प्रवास होता, ती न थांबता कंटिन्यू असा प्रवास तिने ऑलमोस्ट कंप्लीट केलेला आहे. आणि तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता, आता आपण ऑलमोस्ट गेटवे ऑफ इंडिया जवळ पोहोचतोय. आणि परीला तिकडे त्यांचे जे कोच आहेत ते गाईड करतात थोडा येण्यासाठी, तर तिला एक अर्धा पाऊण तास येण्यास उशीर होईल, पण आज तिने रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. तर आता हे आजी आहे वेदांतीची आहे आणि ही मावशी आहे, मावशी आहे सर्व, हा हे काका आहेत. आता सर्व जमल्यात, आता सर्वांच्या चेहऱ्यावर असा फ्रेशनेसपणा आलाय, कारण मगाशी थोडी धाकधूक होती ना आपल्याला. हा, पण आता नाही, आता बऱ्यापैकी एकदम कव्हर केला. आणि हा बघा, तुम्ही बघू शकता समोर गेटवे ऑफ इंडिया. पहिल्यांदा मी होडीमधून हा दृश्य अनुभवतोय. ताज हॉटेल तुम्हाला दिसतंय इथून समोर, बघू शकता तुम्ही. आणि आपला मानाचा जो गेटवे ऑफ इंडियाचा जो गेट आहे तोही आपल्याला समोर दिसतोय. डॉग तुम्ही बघू शकता, ते बऱ्यापैकी आपण कव्हर केलंय. हे सर्व जे आहेत मंडळी ते आता सोबत आहेत.
तर मित्रांनो, आत्ता वाजलेत 8:45 आणि वेदांतीने जे 5 वाजता जो चालू केलेला पोहणं जवळजवळ 3.75 तास होत आलेत. आणि या अरबी समुद्रामध्ये प्रवास केलाय तिने पोहत. आणि तुम्ही समोर बघता आता आपण जवळजवळ पोहोचल्यातच आहात. तर संतोष दादा आहेत, तर संतोष दादांनी वेदांतीची खूप मेहनत घेतली या कामासाठी. तर दादा, कसं वाटतं तुम्हाला आज?
नाही, खूप कमी वेळात तिने हे जर सराव तिचा कमी वेळात झालेला आहे आणि तिने जे हे उपक्रम केलेला आहे ते खूप छान केलेलं आहे.
काय मेसेज देणार आता दुसऱ्या मुलांना?
दुसऱ्या मुलांना असंच मेसेज देतो की हा एक आज जे तिने स्विमिंग केलेलं आहे ह्याच्यामध्ये भरपूर फायदे आहेत. हे तर तिचा स्वतःचा रेकॉर्डसुद्धा आहे. पुन्हा तिच्या शाळेमध्ये पूर्ण एक मेसेज जातो, ज्यांना ह्या समुद्राबद्दल नॉलेज नाही ते सुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी होतात. त्यांनाही कळतं की सी स्विमिंग काय आहे. त्याच्यानुसार पुन्हा जर इमर्जन्सी कुठे आली समुद्रात किंवा कुठे पिकनिकला मुलं जातात, काय जातात, तर ह्यांना एक समुद्रामध्ये स्विमिंग करता करताना कसं लाटेबरोबर पोहायचं किंवा कसं ब्रिदिंग करायचं किंवा पाण्याचे जे टाईड्स असतात त्याच्यामध्ये कसे स्विमिंग करायचे ह्याचा पूर्ण मी नॉलेज देतो. तर त्याचा उपयोग कुठे ना कुठे नक्कीच असा चांगल्या ठिकाणी होत राहणार आज मुलांचा.
बरोबर आहे दादा, धन्यवाद तुमचे, आम्हाला आमच्या प्रेक्षकांना ही माहिती दिल्याबद्दल.
जय शिवराय.
जय शिवराय.
बहुत उम्मीद से मैंने पहला कदम बढ़ाया, मैं चलना चाहती थी तुमने उड़ना सिखाया। बहुत उम्मीद से मैंने पहला कदम बढ़ाया, मैं चलना चाहती थी तुमने उड़ना सिखाया। ये तो शुरुआत है, ये तो शुरुआत है, अपनी तैयारी है। ये जर्नी मेरी नहीं है, हमारी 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 है।
मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. आज दिनांक 6/12/2024 रोजी वेदांती दीपक म्हात्रे यांनी 12 किलोमीटरचं सागरी अंतर एलिफंटा ते गेटवे ऑफ इंडिया यशस्वीरित्या पार केलेला आहे. पहिला तिला प्रथम open water sea swimming association तसेच महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून शुभेच्छा. आणि आज निरीक्षक म्हणून आपल्याला महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून सर आलेले आहेत. सर तिचं ऑफिशियल टायमिंग डिक्लेअर करतील. सर.
महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेचे तिचे हार्दिक अभिनंदन. आणि तिने हे अंतर 4 तास 8 मिनिटं आणि 52 सेकंदात पूर्ण केलं.
चालेल.
तसेच आपण open water sea swimming association तर्फे सर्टिफिकेट राज पाटील, इंटरनॅशनल स्विमर, हे देतील.
चालेल.
आणि ओपन वॉटर सी स्विमिंग असोसिएशनतर्फे जायंट ट्रॉफी सुद्धा जयेश पाटील हे दिलं. इंटरनॅशनल गोल्ड. आणि हा कार्यक्रम तिने आज हा तिचा पहिलाच कार्यक्रम आहे आणि कमी सरावामध्ये हा कार्यक्रम केलेला आहे आणि असेच कार्यक्रम तिने करत राहावं, असेच मोठमोठे विक्रम आपल्या नावावर करो, हीच देवाचरणी प्रार्थना आणि सर्वांकडून पुन्हा एकदा तिला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये जर्नी मेरी नहीं है, हमारी है. ये जर्नी मेरी नहीं है, हमारी है. ये जर्नी मेरी नहीं है, हमारी है.
वेदांती, तुला अभिनंदन तुझा. आता तुझा हात एंगेज आहे, कसं वाटलं तुला मला एक जरा सांग.
ये जर्नी मेरी
छान वाटलं.
रेकॉर्ड ब्रेक केलाच शेवटी तू,
नहीं है,
हा.
मग कसं वाटतंय आता?
हमारी है.
छान वाटतं आणि खूप म्हणजे.
आज तुला म्हणजे ते शब्द नसतील पण आम्ही तुझ्या भावना समजू शकतो, खूप आनंदात आहे.
हा.
तुला पुन्हा एकदा शुभेच्छा. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं वेदांतीने हा रेकॉर्ड ब्रेक केला. 4 तास 8 मिनिटात नॉनस्टॉप या अरबी समुद्रात पोहून तिने रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. तर तिथे आपण आता खूप शुभेच्छा दिल्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय.